भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी राज्याचे माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्यावर निशाणा साधला. त्यांच्या या पत्रकार परिषदेमुळे दापोलीमध्ये भाजपा आणि शिवसेना यांच्यामध्ये सर्व काही ठीक नाहीये हेच स्पष्ट झालं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये केदार साठे यांनी दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघ भाजपला सोडण्यात यावा असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या मागणीमुळे महायुतीमध्ये खळबळ माजली आहे.
मी उमेदवार उभा आहे म्हणून मला मतदान करा असं इथले विद्यमान आमदार ज्यावेळेला या सगळ्या प्रचारसभेमध्ये सांगत होते, मी उमेदवार असं गृहीत धरून चाला आणि मला मतदान करा तटकरे साहेबांना, असं ज्या वेळेला रामदासभाई सन्माननीय सांगत होते, असं असतानाही दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही फटका बसला आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आणि रामदासभाईंच्या भूमिकेबाबत जनतेमध्ये मोठा रोष आहे आणि त्यांच्या रोषामुळे महायुतीचा उमेदवाराला इथे मतं कमी मिळाली असा स्पष्ट आरोप या निमित्ताने मी आता करतोय. या सगळ्या गेल्या 8 दिवसापूर्वी त्यांनी ज्या काही पत्रकार परिषदा घेतल्या त्याच्यामध्ये पुन्हा एक मुद्दा त्यांनी प्रकर्षाने मांडला आहे, तो म्हणजे कोकणचं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबतीत अत्यंत आक्षेपार्ह भाषा ते पुन्हा वापरायला त्यांनी सुरुवात केली. वेगवेगळ्या विषयांमध्ये देवेंद्रजींचा पण उल्लेख ते करतात की देवेंद्रजींच्या संमतीनं हा विषय होतोय. विकास कामं आणणं, त्याचं भूमिपूजन करणं, तुम्हाला अडचण काय? मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, दापोली विधानसभा मतदारसंघ स्वतःच्या नावावरती मतं मागितल्यामुळे अत्यंत धोक्यामध्ये हा आलेला आहे महायुती म्हणून. त्यामुळे ही जागा शिवसेनेनं न लढता भारतीय जनता पार्टीने जर का लढली तरच भविष्यामध्ये या जागेवरती विजय मिळवू शकतो असा आमचा पूर्णपणे विश्वास असल्याकारणाने आम्ही वरिष्ठ नेतृत्वाकडे मागणी करतोय की ही जागा भारतीय जनता पार्टीला घ्यावी. गोष्ट नंबर 1. गोष्ट नंबर 2, लोकसभा निवडणुकीचं जर तुम्ही तुमच्या उपस्थितीमुळे मतं कमी झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. गोष्ट नंबर 3, फोडा झोडा ही भाषा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत वापरणं सन्माननीय रामदासभाई तातडीने थांबवावं. आम्ही पगारी नोकर कुणाचंही नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आहोत. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम की न घेतले व्रत हे आम्ही अंधतेने ह्या पद्धतीने करत आलेलो आहोत. त्यामुळे अशी भाषा भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत परत वापरणं हे आम्हाला मान्य नाही, याची सुद्धा आम्ही तक्रार करणार आहोत. निधी विकास निधी मंजूर करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे विकासात्मक विषय लोकांच्या अडचणीचे आमच्याकडे येतील ते आम्ही सोडवणारच.
फक्त ह्या 2 महिन्यामध्ये कोण तो रवींद्र चव्हाण म्हणणारे रामदासभाई, आता त्यांना हे लक्षात आलंय की सार्वजनिक बांधकाम मंत्री हे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत. एकदा तुम्ही आमच्या नेत्यांचा अपमान केलात, या सगळ्याचा प्रतीक म्हणून इथेच तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण एक दापोलीमध्ये सभा घेतली होती आणि चहापेक्षा किटली गरम सकट सगळ्या वाक्यांची उत्तरं दिली होती. अजूनही अनेक विषय आहेत, अजूनही अनेक विषय आहेत, अनेक विषयांना अजूनही तोंड बंद ठेवले असं म्हणून नाही चालणार, पण अनेक विषय काहीतरी युतीचा धर्म आहे म्हणून आम्ही अजून थांबवलेत. पण मला 2014ची विधानसभा आठवते, विधानसभा 2014ची दळवी साहेब उमेदवार असताना पडल्याची. मी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. अनेक अंतर्गत गोष्टी मला माहीत आहेत, अजून बोललेलं नाही आहे. 2014ची लोकसभा मला माहिती आहे सन्माननीय गीते साहेबांची, तीही मला माहीत आहे. 2019ला दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये गीते साहेबांना मदत केली, पण अन्य ठिकाणी काय केलं, अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, आपण बोलत नाही होत ते आत्ता, कारण महायुतीचं सरकार खूप चांगल्या पद्धतीने काम करतंय. माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील मुख्यमंत्री महोदय, देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री महोदय, अजितदादा असतील, या सगळ्यामध्ये स्वतःच्या एका विशिष्ट काहीतरी अजेंडा राबवण्यासाठी हा विषय केला जातोय. भारतीय जनता पार्टी म्हणून अशा त्यांच्या वक्तव्यांचा आम्ही निषेध करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की शिवसेनेचे नेते म्हणून रामदासभाई पत्रकार परिषद घेतात, पण त्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये त्यांचा आमदार असलेल्या मुलग्याची जी बाजू ते घेऊन भांडतायत किंवा मांडण्याचा प्रयत्न करतायत, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबतीत जे अनुदार उद्गार वारंवार रामदासभाई काढतायत, सन्माननीय आमचे राज्याचे नेते देवेंद्रजींच्या बाबतीत अनुदार उद्गार जे जे काढतात आणि विनाकारण त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, त्यांचे मुलगा आमदार योगेशजी कदम यांनी एकदा त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की त्यांचं पण हेच मत आहे का. मी अत्यंत जबाबदारीने सांगतो, लोकसभा निवडणुकांच्या 2 सभा पहिल्या दिवशीच्या झाल्या, जिल्हा परिषद गटशा, त्या दुपारनंतर अनेक शिवसेनेच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की या अशा पद्धतींच्या यांच्या भाषणामुळे उमेदवाराचं आणि महायुतीचं नुकसान होतंय, असे सांगणारे अनेक शिवसेनेचे जबाबदार पदाधिकारी, कारण त्यांना कळत होतं ग्राउंड रियालिटी काय नेमकी होते. त्यामुळे हे वास्तव आहे. माझं योगेशजींनाही विनंती अशी आहे की आपण ह्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहात, शिवसेनेचे नेते म्हणून माननीय रामदास भाईंनी जी काही भूमिका मांडले, रवींद्र चव्हाण साहेबांबद्दल ते जे काय बोलतायत, देवेंद्रजींबद्दल ते जे काय बोलतायत, ह्या तुमची सहमती आहे का? हे तुम्हाला तरी मान्य आहे का? हे एकदा आमदार महोदयांनी पण सांगणं आवश्यक आहे.